ढाळा खाते खाते पण कोण बघायचं तर नाही ना. ह्याचा कशाला फोन आला? हॅलो.
हॅलो.
हां बोल ना.
अ, कुठं आहेस?
ते मी वावरात आले.
वावरात?
हां आमच्या शेतात.
तुम्हाला तर वावर नाही म्हणलीस की ग?
आ, पन्नास एकर आहे, पंचवीस एकर मध्ये गहू लावलाय आणि पंचवीस एकर मध्ये अं, ढाळा लावलाय, तेच खायला चालले.
असं आहे काय? ढाळा म्हणजे हरभरा का?
हा. हो हो, हरभरा हरभरा.
तुझा असा आवाज चोरा चोरासारखं म्हणतोय.
नाही नाही, आम माझंच आहे, माझ्याच रानात चालले ना इथं. हे काय पंचवीस एकर मध्ये नुसता ढाळा आहे.
हां हां हां.
हा.
मग बाकी बरं आहे का सगळं?
हो बरं आहे बरं आहे. तो लईच इमर्जन्सीला फोन लावलास.
असं आहे का?
हां मी जरा कामातच होते, ढाळा खाते ना.
हम्म, हम्म, हम्म.
हां.
अरे ते कोण आहे रे?
हॅलो, एक मिनिट हा, एक मिनिट. कोण नाही, मीच आहे मीच आहे.
मग इकडं काय करायला लागली?
मी काय नाही, हे म- हरभऱ्या वाळ्या झाल्यात काढीत होते तुमच्या हरभऱ्या.
आ, तुझ्या काय बापाचं रान आहे काय? हा सगळा तापच आहे बाबा आम्हाला तुमचा पहिल्यापासून.
ओ
त्या दिवशी मी ते बारकं गाबडं आलं, त्याने एवढा मोठा ढाळा उपटून न्यालाय.
थांबा एक मिनिट. ते मी म्हणलं उलसा क- कसा आहे बघा, आळ्या होत्या ना ह्याच्यावर पडलेल्या, तर म्हणलं आळ्या काढावा आता.
काय करून आळ्या वेळ हो हो चल बाहेर.
एवढा नेऊ का उपटिलेला?
खाली टाकते हो. टाक खाली. आयला उग सगळा ताणच आहे यांचा. ठेव.
मला खाऊच वाटला होता म्हणून म्हणलं तुमचा कसला आहे कसला नाही बघाव. उलसा नेऊ का?
अजिबात हात लावायच नाही त्याला. इथून नाही तुझ्या बापाला सांगत मग नाव मी. पोरगी ती दरबार काही ना काही काही ना काय कुठं नाही करून जाती.
नाही नाही काका, नाही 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 नेत काका, नाही नेत.
ते खाली टाक. हॅलो हॅलो हॅलो.
चालले हा. हॅलो.
अरे बिझी असलीस तर नंतर करू का?
हो मी थोडं म्हणजे इथं ढाळा आले होते ना आमचा पंचवीस एकर मधला. हां चालले चालले. तर ते माझंच आहे, माझ्याच बापाचं.
पंचवीस एक कोणाचं आहे?
हे काय त्याच्यातच उभं आहे.
अच्छा.
हां आता पोतं भरून ढाळा उपटीलाय. पो पोतं भरून ढाळा उपटीलाय आणि आता मी बांधून चालले घरी.
हो तो बरोबर उठलास. आयला तुमचं एक लय मस्त आहे हो एकदम.
हां हो पन्नास एकर आहे.
पन्नास एकर शेती म्हणल्यावर आहे का नाही? कोणाच नावावर आहे?
माझ्याच नाव केली पप्पानी.
सर्वे नंबर काय?
पंचवीस सव्वीस.
पंचवीस सव्वीस. चेक करू का?
कुठं?
ऑनलाईन दिसतं ना कोणाचं नाव किती एकर आहे
नाही माझ्याच नावावर आहे, चेक नको करू.
ती.
हम्म.
बरं बरं. अय गेली का नाही का?
कोण आरडत आहे का तिथं?
चालले चालले काका चालले.
कोण आरडत आहे तिथं?
ते आमचे तिथं गडी ठेवलेला आहे ना कामानी कामाला.
हा, एवढं मोठं शेत म्हणलं तू एकट्याला तरी कसं होईल, नाही का नाही?
हम्म. तर ते म्हणते ते बाई तुला उचलून देऊ का पोतभर हरभरा चालविलास, उचलून देऊ का तुझ्या टकोऱ्या असं.
आता गेले का नाही का? थाईच्या मायला ह्या कोण रे ह्याच्या. थांब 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 थांब.
हॅलो.
हा, काय झालंय?
काय काय काही नाही. ठेव ठेवू का फोन?